नमस्कार मंडळी, आज आपण लहान मुलांसाठी मस्तपैकी एक स्नॅक्स रेसिपी करणार आहोत. त्यासाठी मी दोन ते तीन बटाटे उकडून घेतलेले आहे आणि त्याला मॅश करून घेणार आहे मॅशरच्या सहाय्याने. एकदम मॅश करून घेतले का त्यात त्यात गुठळ्या वगैरे काही राहू देणार नाही. बघू शकता मॅश करून घेतले. थोडीशी कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, लाल तिखट, हळद, जिरे, त्यासोबत तीळ, चाट मसाला आणि मीठ हे सर्व साहित्य आपण टाकून व्यवस्थित मिक्स करणार आहोत आणि याचा एक डो लावणार आहोत. डो लावल्याने मैदा आणि कॉर्नफ्लॉवर आता ते वापरणार आहे. मैदा आहे अर्धी वाटी, आपण गव्हाचे पीठही वापरू शकतो, पण मैद्याने एकदम क्रिस्पी होतात. आणि दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर फ्लॉवर वापरलेले आहे. आता हे व्यवस्थित डो लावणार आहे एक. बघू शकता किती भारी झालेले आहे पीठ बटाट्याचा आणि मैद्याचा. आता थोडेसे पोळी पाटीवर आपण थोडेसे पीठ भुरभुरणार आहोत आणि हे डोचे एक छोटासा पेढा घेऊन लाटून घेणार आहे. आपल्याला जो आकार आवडला आवडला तो आपण आयात आकार, चौकोन, गोल, त्रिकोण कशी करू शकतो. आपल्याला जो आकार आवडत असेल ते मी या सुरीच्या सहाय्याने कापून घेणार आहे बर्फीसारखे. बघू शकता आपण. आणि याला तेलात तळणार आहोत. तेल मस्तपैकी तापलेली पण आहे. आता एक एक करून आपण तळून घेणार तळून घेणार आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळणार आहे. खूप भारी होतात आणि चटपटी होतात मस्तपैकी. मुलांना तर खूप आवडतात, सॉससोबत खूप छान लागतात. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करत जा. बघू शकता आपण ह्याप्रमाणे आता टाकून घेतलेले जेवढे कढईत बसतील तेवढे तीन चार. आणि ह्याच याच पुढे दुसरी बॅच पण असे तळणार आहोत आपण गोल्ड गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. खूप सोपी रेसिपी आहे, आपण नक्की ट्राय करा. बघू शकता आलटी पलटी करून आपण दोनदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळणार आहे. तेल मस्त तापलेलं पाहिजे तेव्हाच ते तळण्यात येते. आपल्याला जो आकार आवडला आपण तो आकार टाकू शकतो. आता यासारखे दुसरी बॅच पण तळून घेणार आहे. बघू शकता एकदम क्रिस्पी होतात हे स्नॅक्स. आता दुसरी बॅच तळून घेणार आहे. बघू शकता मस्तपैकी क्रिस्पी आणि गोल्डन ब्राऊन झालेले काढून घेतलेले सर्व याप्रमाणे तळून घेतले मी स्नॅक्स. धन्यवाद.